आज आपण आलो आहे गणसंकुल इथे. चिरा बाजारचा महाराजा इथे यांची ट्रॉली आलेली आहे. आपल्याबरोबर आहे सुप्रसिद्ध मूर्तिकार अरुण दादा सर.
बघू बाप्पाच्या कृपेने किती फास्ट करू शकतो, दिवस पण कमी राहिले.
तर आता आपण आलो आहे सर विजय खातू आर्ट्स यांच्या वर्कशॉपच्या इथे. तर चिंचपोकळीचा चिंतामणी यासारखे मोठे मोठे गणपती यांचं आगमन इकडनं होत असतं. हा मंडप आहे एवढा मोठा आणि आता आतमध्ये बघूया आपण इथे. आणि आपल्याला समोर बघायला भेटणार आहे मोठ्या मूर्त्यांचं काम इथे चालू आहे. इथे पहिलीच श्री स्वामी समर्थ यांच्या रूपामध्ये आपल्याला गणपतीची मूर्ती दिसते आणि ही मला वाटतं सूर्यफूलमधली आहे मूर्ती. खूप छान वाटते ही मूर्ती. अ, परळ वर्कशॉपच्या इथे पण आलेलो आहे आणि बघूया आता इथे केवढं काम चालू आहे यांचं पण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोर. आता आपण निघतोय आणि आपण आपली घेतली आहे बाईक आणि घातलाय हेल्मेट आणि आता निघत आहे. चला भेटूया डायरेक्ट कारखान्यामध्ये. तुम्हा सर्वांना जय शिवराय मित्रांनो. आणि आज आपण आलो आहे गणसंकुल इथे. इथे आपल्या अरुण दादाचा कारखाना आहे आणि आता आपण बघणार आहे की इथे केवढं काम चालू आहे. त्याच्यानंतर आपण पुढे जाणार आहे गणसंकुलच्या पुढे पण एक आपल्याला कारखाना आहे आणि नंतर मग बघूया आपण विजय खातू यांचे पण आपण, अ, कारखाना बघणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे इथे केवढी इथे कामं चालू झालेली आहे, काय प्रोग्रेस आहे वगैरे. तुम्ही जसं परळच्या ब्लॉगला तुम्ही जशी पसंती दिली आणि तुमचा एक रिस्पॉन्स होता की बाबा दादा तू गणसंकुलचा पण करता, आपण गणसंकुलचा पण व्हिडिओ इथे बनवायला आलोय. तर आता फक्त तुम्हाला एक करायचं आहे की कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया फक्त कमेंट करायचं आहे तुम्हाला. तर आता आपण पुढे जाऊया आणि तुम्हाला दाखवूया की काय काय इथे तयारी चालू आहे. चला, हा गणसंकुलचा दरवाजा, इकडनं मोठे मोठे गणपती बाहेर येतात. जेव्हा गणपतीचा मंडळाकडे जाण्याकडे सज्ज असतो तेव्हा इकडनं बाहेर येतात. आणि आपण इकडनं बघू ना, इकडनं आपला राईट टर्न मारल्यावरच बाकीच्या गणसंकुलचा जो बॅक साईड आहे तिथे मूर्त्या बनतात, ते मी तुम्हाला दाखवेलच. मंडळी आता आपण आलो आहे गणसंकुल इथे आणि अरुण दाते यांचा कारखाना इथे आहे. आणि आता आपण बघूया आतमध्ये. इथे आपल्याला दिसते चिरा बाजारचा महाराजा इथे यांची ट्रॉली आलेली आहे, हे बघा. आणि यांचे कार्यकर्ते इथे आहेत. तर आता आपण आतमध्ये पण जाऊन बघूया इथे की कसं काय आहे, काय आतमध्ये काम चालू आहे. आपण अरुण दादाशी पण बोलूया. चला मग आता आपण आतमध्ये जाऊया.
आता आपण आतमध्ये चाललो आहे बघा, आणि ट्रॉली पण आतमध्ये घेऊन चाललेले आहेत. आणि हा गणसंकुल, तुमची भक्ती इथे आकार घेते. आता आपण आलोय गणसंकुलच्या बॅक साईडला आलेलो आहे. हा बघा, हा याचा एंट्रन्स आहे इथे एवढा मोठा, आणि हा करी रोड एरिया इकडनं. आणि आता आपण आतमध्ये जाऊया गणसंकुलच्या. आपण आता इथे एंट्री करतोय ना, आपल्याला असे तीन मस्त आपल्याला गणपतीचे शॉप्स आपल्याला इकडे दिसतात आहेत. सार्थक आर्ट आहे, अमर आर्ट आहे आणि श्री गणेश चित्रशाळा इथे. तर आपल्याला अमर आर्ट्सच्या इथे बघायला भेटणार आहे किती सुंदर सुंदर मूर्त्या मस्त इथे लावलेल्या आहेत. एवढा सुंदर मूर्त्या आहेत ना इथे. हे बघा, हे सगळे तयार झालेले आहेत इथे. आणि आता इथे बुकिंग पण चालू झालेली आहे मूर्त्यांची. आपण आतमध्ये बघूया आता, आतमध्ये बघूया आता आपण. खूप सुंदर मूर्त्या आहेत इथे. हे अमर आर्ट आहे, मस्त एकदम, आणि पूर्ण रेडी झालेलं आहे इथे. मंडप वगैरे बांधून इथे खूप रेडी आहे, मोठा मंडप आहे इथे आणि उंची पण खूप मोठी आहे इथे. काम चालू आहे आता सध्या तरी इथे. अमर आर्टच्या समोरच आता आपण बघूया, इथे श्री गणेश चित्रशाळा आहे आणि इथे यांचे बाहेर इथे मूर्त्या झालेल्या आहेत रेडी. हे बघा, आणि खाली पण मस्त फिनिशिंग करून ठेवलेलं आहे. फक्त पेंटिंग बाकी आहे, पण पेंटिंग नाही झाली तरी पण किती छान वाटते. पेंटिंग झाल्यावर किती मस्त वाटेल. आणि आतमध्ये सुद्धा मूर्त्यांचं काम चालू आहे. हे बघा, अशा छान छान मूर्त्या इथे बनवल्या जातात.
इथे तुम्हाला श्री प्रभुरामांची मूर्ती इथे बघायला भेटते, ही बघा. आणि तसेच इतर साऱ्या मूर्त्या. अजून थोडं काम बाकी आहे. आर्ट आहे इथे बाजूलाच आणि इथे पण खूप चांगल्या चांगल्या मूर्त्या इथे आहेत. आणि आपण इथे बघूया ना, तर आपल्याला इथे पहिलीच श्री स्वामी समर्थ यांच्या रूपामध्ये आपल्याला गणपतीची मूर्ती दिसते आणि खूप सुंदर मूर्त्या इथे आपल्याला बघायला भेटणार आहे. हे एकदम बनून रेडी आहेत. वा, एवढे छान वाटतात ना या मूर्त्या. आणि खाली पण बघा, हे बघा मस्त एकदम. आणि ही मला वाटतं सूर्यफूल मधली आहे मूर्ती, खूप छान वाटते ही मूर्ती. आतमध्ये जाऊया आता आपण. आतमध्ये पण पूर्ण काम झालेलं आहे इथे. हे बघा, अशा सुंदर मूर्त्या तुम्हाला इकडे बघायला भेटतील. आणि आता बुकिंग पण यांची चालू झालेली आहे, तर तुम्ही येऊन इथे बुकिंग पण करू शकतात. इथे खाली एक लहान मूर्ती अशी ठेवलेली आहे बाळ गणेशची, आणि ही एक मोठी मूर्ती आहे इथे. आणि आपल्या समोरच खूप साऱ्या मूर्त्या आहेत इथे गणपती बाप्पांच्या. हे बघा, सुंदर सुंदर मूर्ती आहेत एक एक. हे बघा, आणि हे आता बुकिंगसाठी ठेवलेलं आहे तिथे. चला आता पुढे जाऊया. चला आता सार्थक आर्ट मधून आपण बाहेर आलेलो आहे. बाजूला जसं असे वेळे ब्रदर्स वगैरे आहे, पण आता इथे काम चालू आहे थोडं. आणि आपल्याला समोर बघायला भेटणार आहे मोठ्या मूर्त्यांचं काम इथे चालू आहे. हे बघा, आता आपण आलोय पुढे. तो जो होता तो गणसंकुलचा वर्कशॉप होता आणि त्याच रोडवर आहे बाजूला लागून अरुण दत्ते यांचा वर्कशॉप आहे इथे. तर आपण आता बघूया अरुण दादा आपल्याला आतमध्ये भेटतात का आणि तुम्हाला आतमध्ये काय आहे ते पण दाखवतो. तर आपल्याबरोबर आहे सुप्रसिद्ध मूर्तिकार अरुण दादा सर. तर आपण त्यांना विचारूया की आता कसं काम चालू आहे वगैरे इथे. तर आता आपल्याबरोबर आहे सुप्रसिद्ध मूर्तिकार अरुण दादा सर. तर काय बोलणार दादा, कसं चाललंय काम?
काम चाललंय जोरात, म्हणजे सुरुवात झालेली आहे.
जोराशोरात चालू आहे ना?
आता बघू बाप्पाच्या कृपेने किती फास्ट करू शकतो. दिवस पण कमी राहिले.
हो हो, होईल होईल. चला गणपती बाप्पा.
मोरया.
आता दादा पण थोडे बिझी, आपण नंतर टाइम काढून येऊया, ठीक आहे. तर आपण तुम्हाला थोडा इथलं दाखवतो मी. हे बघा, काम आता सध्या चालू आहे इथे मूर्त्यांचे. जेव्हा पूर्ण होईल तेव्हा आपण एकदा इथे एकदा राऊंड मारूया आणि बघूया काय आहे ते. मंडप वगैरे बांधून रेडी आहे. तर हे बघा असं इथे काम चालू आहे. चला दादा, चला बाय.
या या.
आता आपण गणसंकुलचा कारखाना करून आपण चाललो आता सर विजय खातूंच्या आर्ट्सच्या इथे. तिथपर्यंत तुम्ही थोडा सिनेमॅटिक एन्जॉय करा. भेटूया.
तर आता आपण आलो आहे सर विजय खातू आर्ट्स यांच्या वर्कशॉपच्या इथे. तर हा यांचा इथे वर्कशॉप आहे, हा रोड आहे, हा भायखळा बकरी अड्डा म्हणून इकडे ओळखला जातात. तर इथे मंडप वगैरे बांधून पूर्ण झालेला आहे, पण आतमध्ये अजून काय मला वाटत नाही काम चालू आहे. तरी पण आपण एक राऊंड मारून बघूया की इथे केवढं काम चालू आहे ते बघूया आतमध्ये. सर विजय खातूच्या इकडनं चिंचपोकळीचा चिंतामणी यासारखे मोठे मोठे गणपती यांचं आगमन इकडनं होत असतं आणि दादरचा पण एक मोठा गणपती इकडनं बाहेर निघतो. तर आपण बघूया इथे आतमध्ये आपल्याला काय बघायला भेटतंय का. हा मंडप आहे एवढा मोठा आणि आता आतमध्ये बघूया आपण इथे. आता सध्या तरी इथे काही काम चालू नाहीये. हे बघा, फक्त मंडप बांधून ठेवलेला आहे इथे, कोण दिसत पण नाही तिथे. तर आता आपण बघितलं की इथे काय पोझिशन आहे ते तुम्हाला पण दाखवली. तर आता आपण पुढे जाऊया. खूप भूक लागली आता फिरता फिरता, तर थोडासा कटलेट आणि चाय खाऊन घेऊया, गरम गरम मस्त. आणि आपल्याला रस्त्यातच परळ वर्कशॉप लागलेला आहे, तर त्याची मी थोडी अपडेट तुम्हाला मी दाखवतो. ठीक आहे, चला पहिला चहा आणि कटलेट खाऊन घेऊया. परत आपण आता आज परळ वर्कशॉपच्या इथे पण आलेलो आहे आणि बघूया आता इथे केवढं काम चालू आहे यांचं पण. आता मूर्त्यांचं काम थोडं झालेलं दिसतं इथे, हे बघा. आणि ईश्वर आर्ट्स म्हणून आहे इथे, इथे पण मूर्त्या ऑलमोस्ट पेंटिंग वगैरे करून झालेल्या आहेत आणि समोरच आपल्या मूर्त्या आहेत मोठ्या, हे बघा. आणि मंडळ येणार आहे बुकिंगसाठी, खूप जोरजोरात काम चालू आहे इथे.
मंडप पण खूप मोठा बांधला इथे. हो. मंडळ आले तिथे बुकिंगला, ट्रॉली पण आलेल्या आहेत मंडळाच्या. परळ वर्कशॉपची मी जास्त अपडेट देत नाही इथे, लास्ट व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. थोडाफार काम चाललेलं आहे. मंडळीनो, आता तुम्हाला मी सगळं दाखवलेलं आहे इकडची जी काय पोझिशन आहे, गणसंकुल, परत आपला अरुण दादाच्या इथली आणि सर विजय खातू सर यांच्या इकडची. तर आता सध्या तरी काम चालू झालेलं आहे, छोट्या मूर्त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे आणि बाकीच्या मूर्त्या होत्यात आहेत. अजून मला वाटतं दहा पंधरा दिवस लागतील हे व्हायला, पूर्ण तयार होण्यासाठी. तर आपण परत पंधरा दिवसांनी परत अजून एक राऊंड मारूया. त्यांनी आपल्याला सांगितलं आहे की पंधरा दिवसांनी या, थोड्या मूर्त्या आपल्या झालेल्या असतील तर त्या आम्ही तुम्हाला दाखवू परत. तर आता आपण इकडे व्हिडिओ एंड करतोय. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. Bye bye.